नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण धुळे येथील मेडिकल कॉलेज ACM college या ठिकाणी आलो आणि तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रामध्ये गाजलेली एक मालिका आहे चला हवा येऊ द्या. त्यांच्यामधले काही कलाकार आज धुळ्यामध्ये एक प्रोग्रामासाठी आले आहेत मेडिकल कॉलेजमध्ये. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. सर, काय सांगणार, आज आपण धुळे जिल्ह्यामध्ये आलात, काय वाटतंय?
कार्यक्रमाच्या निमित्ताने बऱ्याचदा येणं होतं, पण मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्यांदा आलो. आमचे खूप जवळचे मित्र म्हणा, आप्तिष्ट म्हणा, पाटील सर आणि ममता मॅडम यांनी आम्हाला इथे येण्याची संधी दिली आणि त्या निमित्ताने या मुलांना भेटता आलं. ही एनर्जी आम्हाला खरं तर अब्झॉर्ब करता आली. त्यांना thank you.
Sir, काय सांगणार, कसे वाटलं मेडिकल कॉलेजमध्ये आमच्या धुळ्यामध्ये येऊन सर, काय अनुभव आला सर? सर, काय अनुभव आला असेल?
मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा धुळ्याला आलो. मी कधीच आलो नव्हतो आणि खूप मस्त वाटलं. प्रत्येक शहराची आपली आपली एक वाईब असते, तशी धुळ्याची वाईब ही अत्यंत उत्साही आहे. खूप उत्साह आहे. म्हणजे धुळ्यात एंटर केल्या क्षणी प्रत्येकाच्या चेहरा, माझा पडलेला चेहरा धुळ्यात पाहिलेलाच नाही.
वा वा वा.
तर
सर, एक प्रश्न आणखी आहे, काय वाटतं तुम्हाला, इथल्या ज्या विद्यार्थ्यांना आपण काय संदेश देणार?
संदेश काय द्यायचा? तेच आम्हाला संदेश देतील उद्या मोठे होऊन. ते देश घडवणारी मुलं आहेत. म्हणजे आम्ही मनोरंजन करतो, ते जगवणारी मुलं आहेत. आम्ही त्यांना संदेश देणार का ते आम्हाला जगायचा मार्ग शिकवणार? तर मोठे होऊन ते आम्हाला जगायचा मार्ग शिकवतील.
सर, काय शेवटचं सांगणार, मेडिकल कॉलेजमध्ये आले आहात आणि ह्या ठिकाणी आपण धुळ्यामधून काय घेऊन जाणार, कसं वाटलं?
मी धुळ्यातून खूप एनर्जी घेऊन जाणार आणि ह्या सगळ्या मुलांच्या शुभेच्छा आणि यांच्या चेहऱ्यावरचा आनंद. खरं तर आम्हाला कलाकारांचं पैसे हा आमचा एक वेगळा भाग असतो, पण सगळ्यात मोठा आनंद मिळतो की ज्यावेळेला समोरून उत्स्फूर्त दाद असते. म्हणजे खाली जेवढा किंकाळ्या मुलांच्या येत होत्या, टाळ्या येत होत्या, हशा येत होते, खूप हसत होती मुलं मुलं मुली. तर हेच आम्हा कलाकारांचं मानधन असतं. त्यामुळे आम्ही भरपूर मानधन धुळ्यातून घेऊन चाललेलो आहे.
सर, आज कुठल्या कार्यक्रमाचं आपण उद्घाटन केलं? या ठिकाणी जो कार्यक्रम आपण केला त्याचं उद्घाटन केलं.
हा, काय त्याचं नाव? स्किल लॅब. स्किल लॅब आणि काहीतरी 3D AI काहीतरी डिसेक्शन टेबल, ज्याच्यामध्ये आपल्याला ना
डिसेक्शन टेबल होतं. बेस्ट डिसेक्शन टेबल.
हा, AI based dissection table, याच्यामध्ये माणसाच्या बॉडीचे भाग तुम्हाला तिथे बघायला मिळतील, ऑपरेशन कसं करायचं. मला असं वाटतं ना, ह्या पद्धतीची टेक्नॉलॉजी जर का आपल्याकडे डेव्हलप झाली ना अजून, तर गोष्टी आणखीन सुखकर होतील, सामान्य माणसांसाठी खूप फायदेशीर ठरेल. कारण कधी कधी आपण काही चुकीच्या गोष्टी ऐकतो की ऑपरेशन टेबलवरती काही घटना घडतात, काही गोष्टी चुकतात, तर अशा कुठल्याही चुका याच्या पुढे होणार नाहीत. या इथून जे स्टुडंट शिकून जातील ते एक नवीन आदर्श जगासमोर ठेवतील असं मला वाटतं.
सर, काय सांगणार आपण या ठिकाणी प्रोग्राम हे घेतला, त्या संदर्भात कलाकार आलेत, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असणार?
आम्ही ज्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीज आणि नवीन गोष्टी या ठिकाणी उपलब्ध केल्या आहे आमच्या मेडिकल कॉलेजमध्ये, तर त्यासाठी आम्हाला जे कलाकार आज लाभले, याच्याहून चांगली कोणी व्यक्ती आम्हाला हे उद्घाटन करायला लाभली असती असं मी क्वचितच म्हणेल की याच्यापेक्षा चांगलं कोणी भेटलं असतं. आणि आज त्यांच्यासोबत आम्ही जे मागील 2 तास घालवतो आहोत, त्या याच्यामध्ये सर्व मुलांचा उत्साह बघितल्यावर असं दिसून आलं की त्यांच्याकडचा स्ट्रेस पूर्णपणे रिलीफ झाला आहे. आणि आज त्यांनी जे जे संदेश दिले मुलांना, म्हणजे आम्ही आज डी एडिक्शनचा पण प्रोग्राम घेतला, तर डी एडिक्शनच्या बाबतीत म्हणजे मोबाईल एडिक्शन असो की ड्रग एडिक्शन असो, अल्कोहोल एडिक्शन असो, इतक्या छान प्रकारे हास्य विनोदातर्फे त्यांनी ते संदेश सर्व मुलांपर्यंत पोहोचवले. आणि नक्कीच आमचे विद्यार्थी त्याचं तंतोतंत पालन करतील आणि त्याप्रमाणे ते पुढे जसे म्हटलेच सर की आम्ही त्यांना काय मार्गदर्शन करणार, तेच आमचं पुढचं भविष्य आहे आणि ते भविष्यामध्ये आम्हाला पुढे ते मदत करणार आहे. ते आमचे मुलं नक्कीच तसं चांगल्या प्रकारे करून दाखवतील अशी आमची हे आहे.
सर, काय सांगणार, काय सांगणार सर?
जे उत्कृष्ट हे कलाकार आमच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आमच्या मुलांमध्ये तो आनंद द्विगुणित केला त्यांनी आणि जे उद्घाटन केलं आणि ती चर्चा झाली आमची, अतिशय उत्कृष्ट चर्चा. आणि त्यांच्याबरोबर जो स्ट्रेस होता मुलांमध्ये, तो स्ट्रेस कसा रिलीज करावा, कसा घालवावा, अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी दोघांनी सांगितलं आम्हाला.
आणि काय सांगणार जाता जाता, तर तुम्हाला सांगतो मी सर, तुम्ही खूप छान मुलाखत घेताय. Thank you so much Johnny sir, तुमचे मनापासून आभार.
तुम्ही बघू शकता, जगाला हसवणारे कलाकार आज या ठिकाणी आले आणि त्यांनी मेडिकल कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना देखील हसवलंय आणि त्यांचा आज या ठिकाणी जो प्रोग्राम झाला त्यांनी देखील या ठिकाणी आभार व्यक्त केलाय. Cameraman Pappu Ansari sir, Johnny Pawar, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ACPM medical student यांनी कलावंतांचे आभार व्यक्त केले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल.